सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची ही वेडी माया. वाचताना जरी ह्या साध्या चार ओळी वाटत असल्या तरी भावा बहिणीच्या नात्यातलं प्रेम यातून दिसून येतं. जय नरहरी. मेहकरवरून मी सौ दीपाली भांडेकर आपल्या आपल्या हक्काची प्रसारवाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तामध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. ऋग्वेद सुवर्ण वार्तातर्फे सर्वांना पवित्र रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रावण पौर्णिमेला सर्वत्र मोठ्या आनंदात रक्षाबंधन सण सर्वत्र साजरा करतात. संपूर्ण भारतभर रक्षाबंधन सण साजरा होतो. भारतभर जरी वेगवेगळ्या नावांनी रक्षाबंधन सण साजरा होत असला तरी त्यामागील भावना एकच आहे. भावा बहिणीच्या पवित्र नात्याचा उत्सव म्हणजे रक्षाबंधन सण होय. लहानपणी भावा बहिणीमध्ये कितीही रुसवे फुगवे, मारामाऱ्या आणि अबोले असले तरीही ते एकमेकांना समजून घेतात आणि तितक्याच प्रेमाने जपतातही. घरात कितीही भांडले तरी बाहेर मात्र हे भाऊ बहीण एकमेकांना प्रेमाने सांभाळून घेतात. घरात आईबाबांच्या ओरड्यापासून लहान भावाला पाठीशी घालणारी मोठी बहीण असो किंवा मग शाळेतून छोट्या बहिणीला सांभाळून घरी आणणारा दादा असो, भावा बहिणीचं हे नातं म्हणूनच खास आहे. जसे जसे हे भाऊ बहीण मोठे होतात तसे तसे त्यांच्यातले नाते अधिकच घट्ट होते. लहानपणी एकमेकांना जपणारे हे भाऊ बहीण मोठे होतात आणि एकमेकांच्या पाठीशी आयुष्यभरासाठी खंबीरपणे उभे राहतात. हो, पण हे वयाने जरी मोठे झाले तरी यांची एकमेकांच्या खोड्या काढायची सवय काही कमी होत नाही. श्रावण शुक्ल पौर्णिमेला रक्षाबंधन सण मोठ्या उत्साहात सर्वत्र साजरा करतात. याच पौर्णिमेला नारळी पौर्णिमा असेही म्हणतात, तसेच राखी पौर्णिमा असे सुद्धा म्हणतात. रक्षाबंधन हा सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा होणारा सण आहे. बाजारात राख्या बघायला मिळाल्या की वेध लागतात ते राखी पौर्णिमेचे. भावा बहिणीच्या प्रेमळ नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन होय. बाजारात वेगवेगळ्या पद्धतीच्या राख्या आपल्याला पाहायला मिळतात. वेगवेगळ्या रस रंगाच्या, वेगवेगळ्या आकाराच्या आणि वेगवेगळी कलाकुसर केलेल्या राख्या बाजारात आपल्याला पाहायला मिळतात. छोट्या मुलांसाठी वेगवेगळ्या कार्टून्सच्या राख्या बाजारात उपलब्ध असतात.
अगदी छोट्या बाळांसाठी लाईट लागणाऱ्या किंवा मग आवाज करणाऱ्या राख्या सुद्धा बाजारात सहज पाहायला मिळतात. हल्ली आपल्या आवडीप्रमाणे राख्या तयारही करून मिळतात. म्हणजे आपल्या भावाला एखादी गोष्ट आवडत असेल तर त्यानुसार राख्या तयार केल्या जातात. आपल्या भावाच्या नावाची राखी ही हल्ली आपणच तयार करून घेऊ शकतो. एक रुपयाला मिळणारी गोंड्याची राखी असेल किंवा मग लाखाच्या घरात मिळणारी सोन्याची राखी, प्रत्येक बहीण आपल्या आवडीप्रमाणे राखी विकत घेते. राखी किती रुपयांची आहे हे महत्त्वाचं नसतं, तर त्यामागील भावना महत्त्वाच्या असतात. आपल्या लाडक्या भावासाठी असणारे प्रेम हे महत्त्वाचे असते. आजही स्त्रिया आपल्या लाडक्या भावासाठी स्वतःच्या हाताने राख्या तयार करतात. आपल्या प्रियजनांसाठी आपल्या हाताने काही गोष्टी तयार करण्यातला आनंद नेहमीच खास असतो. हल्ली रक्षाबंधनाच्या आधी शाळांमध्ये राख्या तयार करण्याच्या स्पर्धाही घेतल्या जातात. यात सर्व गटातील विद्यार्थी उत्साहाने सहभागी होतात. प्रत्येक जण आपली कलाकुसर वेगळी यावेळी साजरी करतो. रक्षाबंधन दिवशी बहिणीने औक्षण करून राखी बांधल्यावर तिला भेटवस्तू देण्याची प्रथा आहे. वयानुसार मिळणाऱ्या भेटवस्तूही बदलतात. लहानपणी चॉकलेट, बाहुलीची हौस असते, तर थोडे मोठे झाल्यावर फ्रॉक किंवा मग ज्वेलरी आवडते. अजून थोडं मोठं झाल्यावर इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट याची हौस असते, तर लग्न झाल्यानंतर मात्र प्राधान्यक्रम बदलतात, म्हणून मग भेटवस्तूचे रूपही बदलते. भेटवस्तू किती रुपयांची आहे हे महत्त्वाचं नसतं, तर त्यामागील प्रेमळ भावना ह्या महत्त्वाच्या असतात. काही भेटवस्तूंना देताना भाऊ नेहमीप्रमाणे बहिणीची गोष्ट चेष्टाच करतो. आपल्या भावाकडून मिळालेल्या भेटवस्तू घेऊन बहिणी अगदी आनंदून जातात. भावाकडून मिळालेल्या या भेटवस्तूचे बहिणीला कायमच कौतुक असते. आता काळ कितीही बदलला, आपण कितीही मोठे झालो तरी लहानपणी आपल्या भावाने त्याच्या पिगी बँकमध्ये साठवलेल्या पैशातून आपल्याला जे गिफ्ट दिले त्याची सर मोठमोठ्या गिफ्टना काही येत नाही. रक्षाबंधन सणाच्या आधी ह्या भेटवस्तूंनी बाजार अगदी फुलून जातो. साड्या, ड्रेसेस, इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट, गाड्या आणि बऱ्याच गोष्टींनी बाजार तयार असतो. रक्षाबंधनाच्या आधीपासूनच बाजारात वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाया पाहायला मिळतात. राखी बांधून औक्षण केल्यानंतर लाडक्या भावाला बहीण गोड भरवते. या गोडासाठी भरपूर पर्याय हल्ली उपलब्ध आहेत. वेगवेगळी चॉकलेट्स, लाडू, गुलाबजाम आणि वेगवेगळ्या मिठाई यांची जणू रेलचेलच आपल्याला पाहायला मिळते.
प्रत्येक जण आपल्या आवडीप्रमाणे ह्या मिठाई विकत घेतात आणि या सणाचा गोडवा वाढवतात. श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन सण साजरा होतो. या दिवशी सकाळपासूनच लगबग सुरू असते. सकाळीच घरदार झाडून स्वच्छ करतात, दारात सुंदर रांगोळी काढतात, घरही सणासाठी नीटनेटके सजवतात. घरात गोडाधोडाचा स्वयंपाक करतात. काही ठिकाणी पुरणपोळी बनवतात, कुणी गुलाबजाम बनवतात तर काही जणी पुरी भाजी किंवा श्रीखंड पुरी बनवतात. रक्षाबंधनाच्या दिवशी वेगवेगळ्या पंचपक्वान्नाची मैफिलच असते काही घरी. महिला व मुली नवीन साड्या नेसून किंवा ड्रेस घालून सुंदर तयार होतात. नेहमी कामाची गा कामाच्या घाईच्या गडबडीत असणाऱ्या स्त्रिया सणाच्या दिवशी मात्र पारंपरिक वेशात तयार होतात. भरजरी साड्या, दागिने, केसांचा आंबाडा आणि त्यावर माळलेला सुंदर गजरा अशा पारंपरिक वेशात स्त्रिया तयार होतात. तसेच पुरुष वर्गही पारंपरिक वेशात तयार होतात. रक्षाबंधनासाठी घरात पाट मांडून त्याभोवती पाना फुलांची सुंदर रांगोळी काढतात. औक्षणासाठी आरतीचे ताट तयार करतात. घरात देखील फुलांची छान आरास करतात. औक्षणाची सर्व तयारी झाल्यावर पहिली राखी आधी देवघरातील देवांना बांधतात आणि त्यांचे औक्षण करून त्यांना नैवेद्य दाखवतात. आता घरातील रक्षाबंधन साजरे करतात. लाडक्या भाऊरायाला पाटावर बसवितात. भावाच्या कपाळावर टिळा लावतात. त्याच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधतात. त्याचे औक्षण करून त्याला नमस्कार करतात आणि मग गोड खायला देतात. आपल्या भावाला उदंड आयुष्य लाभावे, त्याच्या सगळ्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात, त्याला उत्तम यश मिळावे अशी प्रार्थना बहीण आपल्या लाडक्या भावासाठी करते. भाऊही यावेळी आपल्या बहिणीच्या रक्षणाचे दायित्व स्वीकारतोच, तसेच आपल्या लाडक्या बहिणीला छान भेटवस्तूही देतो. काही ठिकाणी भावाच्या डाव्या गालावर काजळाचा छोटासा टिळा लावण्याचीही प्रथा आहे. आपल्या लाडक्या भावाला कोणाची नजर नको लागायला हा त्यामागचा उद्देश आहे. रक्षाबंधन सणामागची कथा. रक्षाबंधन सणाची सुरुवात नेमकी कधी झाली, कोणी केली, कशी केली हे नक्की सांगता येणार नाही. पण रक्षाबंधन सण साजरा करण्यामागे काही पुरातन कथा पाहायला मिळतात, त्या खालीलप्रमाणे आहेत.
दानवांचा राजा असणारा वृत्रासुरासोबत युद्ध करण्यासाठी इंद्रदेव निघाले असता त्यांच्या पत्नीने त्यांच्या उजव्या हाताच्या मनगटावर विष्णुदेवांनी दिलेला धागा बांधला. त्यामुळे इंद्रदेवाचा आत्मविश्वास वाढला व त्यांना युद्धात विजय मिळाला. या धाग्याने इंद्रदेवाची रक्षा झाली. तेव्हापासून रक्षाबंधन सुरू झाले असे म्हणतात. बळीराजा अश्वमेध यज्ञ करत होते तेव्हा तेथे प्रसन्न होऊन विष्णुदेव अव वामन अवतारात प्रगट झाले. बळीराजांचा दानशूर दानशूरपणा पाहण्यासाठी विष्णुदेवांनी त्यांच्याकडून तीन पावलं जमीन मागितली. बळीराजाने आनंदाने त्यांनी जमीन देण्याचे कबूल केले. बळीराजांनी वामनरूपी विष्णुदेवांना तीन पावलं मोजायला सांगितली. पहिल्या पावलात पृथ्वी सामावली, दुसऱ्या पावलात स्वर्गलोक सामावले आणि तिसरे पाऊल त्यांनी बळीराजाच्या डोक्यावर ठेवून त्यांना पाताळ लोकात धाडले. यावर बळीराजाने पाताळ लोकात राहण्याचा निर्णय घेतला. पण भगवान विष्णूकडे त्यांनी एक वर मागितला की त्यांना सदैव विष्णुदेवाचे दर्शन व्हावे. तेव्हा भगवान विष्णू देखील पाताळात राहायला लागले. पण यामुळे माता लक्ष्मी यांना विष्णुदेवाचे दर्शन मिळेना. घडलेला सर्व प्रकार तेव्हा माता लक्ष्मीने बळीराजाला राखी बांधून त्यांना भाऊ बनविले व मग भगवान विष्णू यांना वैकुंठात पाठवण्याची विनंती केली. बळीराजाने लक्ष्मी मातेची ही विनंती मान्य केली. तेव्हापासून रक्षाबंधन सण सणाला सुरुवात झाली असेही म्हणतात. महाभारतात अशी कथा आहे की श्रीकृष्णाच्या हाताला लागले व त्यातून रक्त रक्तस्राव होऊ लागला तेव्हा द्रौपदीने लगेच तिच्या शालूच्या पदराची किनार फाडून ती श्रीकृष्णाच्या हाताला बांधली. त्यामुळे जखमेतून होणारा रक्तस्राव थांबला. तेव्हा श्रीकृष्णाने आजीवन द्रौपदीचे रक्षण करण्याचे वचन दिले. तेव्हापासून रक्षाबंधन साजरे होऊ लागले असे म्हणतात. माहेरवाशिणींचा सण. लग्न झाला की मुलीं मुलींसाठी बऱ्याच गोष्टी बदलतात. सुरुवातीला बहीण आवर्जून माहेरी सणांसाठी जाऊन हक्काने स्वतःचे कोड कौतुक करून घेते. पण प्रत्येक वेळी सणांसाठी माहेरी जायला जमतच असं नाही. जेव्हा बहीण रक्षाबंधनासाठी माहेरी येत नाही तेव्हा तिचा लाडका भाऊ वेळात वेळ काढून आठवणीने बहिणीच्या घरी जातो.
जाताना सोबत आईने बनवलेला बहिणीच्या आवडीचा पदार्थ सुद्धा घेऊन जातो, तसेच भेटवस्तूही घेतो. बहीण आतुरतेने आपल्या भावाची वाट पाहत असते. राखी बांधून झाल्यानंतर आपल्या लाडक्या भावाला बहीण प्रेमाने जेवू घालते. लहानपणी हट्टाने घर डोक्यावर घेणाऱ्या बहिणीने जबाबदारीने फुलवलेला संसार बघून भावालाही खूप आनंद होतो. आपल्या संप संपन्न संस्कृतीतला रक्षाबंधन हा एक श्रावण महिन्यातील निसर्गाला मिळालेली संपन्नता भावा बहिणीच्या प्रेमळ नात्यातही अखंड राहावी, तसेच जणू निसर्ग सांगत असावा, भावा बहिणीचं नातं आहेच मुळी आंबटगोड. भावाने बहिणीला कितीही त्रास दिला, चिडवलं तरी बहिणीच्या लग्नात तिच्या पाठवणीवेळी तिला कुशीत घेऊन रडणारा हा भाऊच असतो. लाडक्या भावा बहिणीच्या प्रेमळ नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन होय. आपणास आजचा रक्षाबंधनाचा व्हिडिओ व माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.